शिवराय सर बोला ना ठाकरे सर जय शिवराय सर जसा सतरा तारखेला खंड पडला होता तसा आज वीस तारखेला खंड पडलेला आहे तर सर शेतकऱ्यांसाठी काही आनंदाची बातमी आहे का नक्कीच पण आता कसं आहे ठाकरे सर वातावरणाचा जो दाब आहे वाऱ्याचा जो प्रेशर आणि वारं वाहत आहे Oh. आणि अरबी समुद्रामध्ये जवळपास खूप मोठं प्रेशर बनलेलं आहे oh. ज्याला आपण हाय प्रेशर म्हणतोय oh. त्यामुळे वारे हे जोराने पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत वाहतील oh. पण त्याच्याही अगोदर काही भागांना काही जिल्ह्यांना आपण आहेत oh. जवळपास याच्यामध्ये कमीत कमी पंधरा जिल्हे तरी सुखावतील असा पाऊस सुद्धा आपण सोमवारी दिनांक तेवीस तारखेला जाहीर करतोय oh. तर जिल्हे बघा यामध्ये असणार आहेत छत्रपती संभाजीनगर त्यानंतर जळगाव छत्रपती संभाजीनगरचा व्याप जरासा कमी पाहायला मिळेल जळगाव आहे त्याचाही व्याप कमी पाहायला मिळेल कारण की हाय प्रेशरचे वारे आहेत पण गुड न्यूज आहे तुमच्या परिसरामध्ये छत्रपती संभाजीनंतर भोकरदन सिल्लोड कन्नड देवळगाव राजा भोकरदन झाल्याच्या नंतर परत एकदा देवळगाव मही परिसर चिखली मलकापूर खामगाव एरिया लोणार परिसर Uh, आ, मेहकर परिसर सुद्धा सुद्धा आहे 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 त्यानंतर गजानन हो आहे हिंगोलीचा तर सर्व तालुक्यांना पन्नास टक्क्याच्या आसपासची व्याप्ती आहे आणि बाकीच्या भागांना त्यांच्या राहिलेल्या फुगारे आणि फटकारे असतील पण एवढं की हे बकाडी जे स्वरूप आहे यांना त्याच्यातून दिलासा मिळेल थोडाफार आणि याच्यामध्ये नांदेडचा काय होतंय नांदेडच्या काही भागांना साईड बायड साईड बाईट साईड बाईट कंडिशन चालू आहे म्हणजे बऱ्याच ठिकाणी पडतोय पण शेताच्या उजव्या साईडने गेलाय डाव्या साईडने गेलाय अशा प्रकारची कंडिशन पण बऱ्यापैकी कंडिशन नांदेडची सुद्धा त्या सोमवारच्या दिवशी येणाऱ्या दोन तीन दिवसानंतर आहे जसं की काल आपण लाईव्ह मध्ये सांगितलं की बहात्तर तासामध्ये पुन्हा एकदा बदल होईल पंचवीस तारीख परत एकदा उघडीत निष्क्रिय आहे तर अजून सगळ्यात मोठी गुड न्यूज जी जाणार आहे ती म्हणजे चंद्रपूर नागपूर अकोला अमरावती हिंगोली तर आहेच वाशिम पण आहे त्यानंतर भंडारा सर्वाधिक जास्त राहील हिंगणघाट वर्धा गडचिरोली ते तर आहेच हो आणि थोडाफार जर आपण दिलासा जर सांगायचं सा म्हटलं तर यवतमाळ सुद्धा खूप बरा आहे पण सगळ्यांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो वातावरण हे शंभर टक्के भागव्याप्तीचं नाहीये जी परिस्थिती आहे ती सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि जे नाही ते तेल मसाला लावून सांगण्यात काही उपयोगही नाहीये त्यामुळे आता इकडले जे भाग आहेत लातूर जिल्हा असेल बीड जिल्हा असेल जालना असेल अहिल्या देवीनगर परिसर असेल सेम याच तारखेला तेवीस जूनला इथे फक्त फटकारे आणि ज्या धारा बंद पडल्यात मागील जवळपास आजच्या वीस तारखेलाच बंद पडल्यात त्या ज्या अठरा एकोणीसला सुरू झाल्या होत्या त्या कदाचित सुरू होतील या भागांमध्ये पण व्याप्ती खूप कमी आहे वीस ची ॲव्हरेजिंग व्याप्ती आहे मागच्या वेळेस एकोणीस ला ही व्याप्ती जी होती ती पन्नास ची ॲव्हरेजिंग व्याप्ती होती परभणीची व्याप्ती थोडी बरी आहे तीस टक्क्यावरती जाते नांदेडची व्याप्ती पंचेचाळीस टक्क्यावरती जाते बुलढाण्याची बाबती जवळपास सत्तरच्या आसपास जाते बुलढाण्यासाठी सुद्धा चांगले गुड न्यूज आहे याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरची पासष्ट ते साठ टक्के आहे आणि वाशिमची जी व्याप्ती आहे भाग घेण्याची याच्यामध्ये बऱ्यापैकी सत्तरच्या आसपास म्हणजे पासष्ट आपण यांना डिक्लेअर करूयात पण चंद्रपूरची व्याप्ती यवतमाळची व्याप्ती यावेळेस बरी राहील यवतमाळ सत्तर पंच्याहत्तरच्या रेंज मध्ये चालेल पण साठ टक्क्यांना बरा पाणी होईल आणि पंधरा टक्क्यांना पेंडवणीच्या आसपास होईल आणि बाकीची जी पंचवीस टक्के उर्वरित आहे त्यामध्ये बुरबुर किंवा येऊन नुसतं पाळायला लागेल अशी ही यवतमाळची कहाणी आहे बाकी मग चंद्रपूर नागपूर वगैरे भाग जो आहे तो सेम कंडिशन मध्ये यवतमाळच्या येतोय आणि ही जी गुड न्यूज आहे ही सोमवारच्या डेटला आहे आता अजूनही एक बरी गुड न्यूज देणार आहे तुमच्या माध्यमातून पण मला एक विनंती आहे मी कधी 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 काय करतो तुमचं चॅनल जे आहे ते आपल्या प्रयोगशाळेशी जोडलेलं हो। आहे त्यामुळे कमेंट्स चेक करायला तुम्ही मला वाईट कमेंट करा काहीही प्रॉब्लेम नाही जे आहे ते प्रामाणिकपणे सांगतो मी हो पण आपण नेमकं आहात कुठल्या भागातनं हे सुद्धा मला जाणून घ्यायचं आहे त्यामुळे पुढची कंडिशन बघा कशी आहे हे जे वाऱ्याच्या जोराला शेतकरी घाबरलेला आहे तर हा वाऱ्याचा जोर कुठल्या भागांमध्ये कुठपर्यंत राहील जेणेकरून वाऱ्याशिवाय पाऊस हा थांबणार नाहीये तर वाऱ्याचे जे प्रवाह आहेत दक्षिण महाराष्ट्राला एवढा महिना पूर्ण चालणार आहे ज्यामध्ये सांगली सोलापूर कोल्हापूर धाराशिव लातूर पट्टा सुद्धा भीती वाटते सांगायची पण आहेच धाराशिव नंतर बीड जिल्ह्याला सुद्धा वारे सत्तावीस पर्यंत कंटिन्यू राहतील पाहिल्या देवीनगरची परिस्थिती देखील सव्वीस पर्यंत कंटिन्यू आहे, आहे। त्यानंतर परत एकदा गुड न्यूज पंचवीस तारखेला मला तर ता नशीब वाटते खानदेशचं आणि छत्रपती संभाजीनगर बरोबर बुलढाण्याचं वगैरे ठीक आहे दहावीस भागांना पडलं नाही त्यांच्या त्या शेतकऱ्यांचं नशीब थोडस खराब बनायचं आपण पण यांना सुधारणा डायरेक्टली पंचवीस तारखेला पुन्हा एकदा होते वारे असताना हा पाऊस ऍक्टिव्ह होतोय छत्रपती संभाजीनगर मध्ये आणि तो जोरदार होण्याचे चान्सेस आहेत फक्त दक्षिणेकडील पैठण एरिया गंगापूर एरिया हा थोडा किचकट राहील याच्यामध्ये पण जळगाव मात्र धूम चांगला पाऊस होणार आहे पंचवीस तारखेला धुळे आहे अकोला आहे अमरावती आहे त्याचबरोबर परिस्थिती सुधारते परत नागपूरची सुद्धा सव्वीस ला सुधारते डबल तेवीस नंतर आणि सत्तावीस अठ्ठावीसची जी कंडिशन आहे एकंदरीत फक्त ढगळलेलं वातावरण विदर्भासाठी नागपूर साठी चंद्रपूर साठी देखील आणि शेतोड्याचा देखील प्रमाव असणार आहे वारे आता बघा नांदेड सत्तावीस सव्वीस कंटिन्यू आहे मराठवाडा संपूर्ण हा वाऱ्याच्या जोर कंटिन्यू आहे सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र जवळपास हा महिना मी पहिलेच सांगितले पूर्ण वारे राहू शकतात परिस्थिती या महिन्यामध्ये पूर्व विदर्भ असेल किंवा विदर्भातले काही पेरण्या रखडल्या असतील तर पाण्याच्या भरोश्यावरती स्वतःच्या विहिरीच्या तुम्ही करू शकता अन्यथा ह्या महिन्यात काही पेरणीयोगी आता कंडिशन राहिलेली आहे सर तर सर तुम्ही यापूर्वी एक रेकॉर्डिंग दिली होती आणि सांगितलं होतं की एकोणीस वीस तारखेला पाऊस राहणार आणि वीस तारखेला समजा उगडीप राहणार तुम्ही तुमच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सांगितलं होतं तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पावसाने आज उगडीप दिलेली आहे तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आज पेरण्या सुद्धा केलेल्या आहेत परंतु जे शेतकरी आता उद्या पेरणी करणार नाहीत ते थोडीशी चिंतेत होते म्हणजे आम्ही पेरणी कराव्या की थोडं थांबावं त्याबद्दल काय सांगणार आहात सर याबद्दल आवर्जून सांगेन काय होतंय पाऊस सांगितला शेतकरी पेरणी करतोय आणि नंतर त्या पेरणीवरती पाऊस उघडणार हेही सांगितलं असं इथपर्यंत शेतकरी ऐकत नाहीये बरोबर तर बघा पेरणी करायला ह्या काळात हरकत नाहीये पण पाऊस उघडणार असेल तर पुन्हा